पाणीप्रश्नी काँग्रेस पक्षाचा शेतकरी बांधवासह सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. कोयना धरणातून कृष्णा नदीत पाणी सोडण्यासाठी व म्हैसाळ योजना, आरफळ योजना, टेंभू योजना, ताकारी योजना उन्हाळ्यात सतत चालू राहण्यासाठी माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंहदादा सावंत, सांगली जिल्ह्याचे युवा नेते विशालदादा पाटील, सांगली जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील व युवा नेते जितेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व बांधवांनी मोठ्या संख्येने सोमवार दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहावे असे आवाहन सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.